आज आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा मळेगाव येथे आठवडी बाजार भरलेला आहे. शिवानीचा कुंदापूरचा आठवडी बाजार जसा भरतो तसाच आठवडी बाजार आज इथे भरलेला आहे. तर या बाजारात कोणकोणती दुकानं आहेत ते आपण पाहूयात.
मी आहे छत्रीवाला, छत्र्या घ्या छत्र्या. मी आहे रेनकोटवाला, रेनकोट घ्या रेनकोट. मी आहे बॉटलीवाली, बॉटली घ्या बॉटली.
मी आहे भजीवाली, माझ्याकडे वेगवेगळ्या भज्या आहेत.
मी आहे मिठाईवाला.
मी आहे पालेभाजीवाला.
मी आहे भाज्या भाज्या विकणारा. मी आहे डब्बावाला.
मी आहे भेलवाला.
कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहते. शिवानी हुशार व चतुर आहे. ती सगळ्यांना मदत करते, त्यामुळे सगळ्यांना ती आवडते. तिचे आई बाबा शेतकरी आहेत. शेतातील भाजी विकायला दर रविवारी ते कुंदापूरला जातात. शाळेला सुट्टी असल्यामुळे शिवानीही कुंदापूरला आठवडी बाजारात जाते व आईबाबांना मदत करते.
टोमॅटो आहे, वांगा आहे, कोबी आहे, गाजर आहे. टोमॅटो किती झाले? शिवानी, जरा ती पालेभाजीची टोपली जरा इकडे द्यायला सांग आईला. बाजारात चक्कर मारून.
काका, तुमच्याकडे काय काय? शेवपुरी, भेलपुरी, पाणीपुरी. मला एक भेलपुरी.
ए मुली, चल पैसे काढ. मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतलेस, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना.
पैसे दिलेच पाहिजे.
वासाचे पैसे द्यायचे.
पैसे दिलेच पाहिजे.
कशाचे पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतलेस, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना.
पैसे दे.
काय विचित्र माणूस हा.
खुळाच दिसतोय.
वासाचे पैसे, वेडा दिसतोय.
माझे पैसे मला मिळालेच पाहिजे.
थांबा, आत्ता घेऊन येते.
हे तुम्ही वाट काढा.
आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. का ग, का पाहिजे? आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. मिळाले पैसे?
कुठे मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतले? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही?
बरोबर.